नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की मकर संक्रांती का साजरी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मकर संक्रांतीचे काय महत्त्व आहे आणि मकर संक्रांतीच्या पर्व काळात कोणत्या वस्तू दान द्यायच्या आहेत आणि ह्या वस्तू दान दिल्याने त्याचे आपल्याला काय लाभ होतात. सुवासिनी स्त्रिया मकर संक्रांतीच्या पर्व काळात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे सात्विक वाण देतात, तर ते वाण दिल्याने होणारे लाभ. मकर संक्रांत म्हटली की तिळगुळ हे असतंच, तर तिळगुळाचे काय महत्त्व आहे, हळदी कुंकवाचे महत्त्व, हळदी कुंकू करण्याचा कालावधी आणि वाण सुगड्यानेच का द्यायचे. मकर संक्रांतीच्या पर्वावर जन्माला आलेल्या मुलाचं त्याची पहिली संक्रांत येत असेल तर ह्या प्रथम येणाऱ्या संक्रांतीला त्याचं बोरनाणं करतात. तर ते बोरनाणं कसं करायचं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर करा. सर्वप्रथम मकर संक्रांतीचे काय महत्त्व आहे बघूया. तर या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय असल्याने साधना करणाऱ्याला या चैतन्याचा लाभ होतो. कर्क संक्रांतीपासून तर मकर संक्रांतीपर्यंतच्या काळाला दक्षिणायन म्हणतात. दक्षिणायनापेक्षा उत्तरायणात मरण येणे अधिक चांगले समजले जाते. संक्रांतीचा काळ हा साधनेला अनुकूल असतो, कारण या काळात ब्रह्मांडात आप तसेच तेज या तत्वांशी संबंधित कार्य करणारी ईश्वरी क्रिया लहरीचे प्रमाण अधिक असते. मकर संक्रांतीच्या पर्वकाळावर कोणत्या वस्तू दान द्याव्यात? तर नवी भांडे, वस्त्र, अन्न, तीळ, तीळपात्र, गूळ, गाय, घोडा, सोने किंवा भूमी यांचे यथाशक्ती दान द्यावे. या दिवशी सुवासिनी दान देतात. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेले पुण्यकर्मे विशेष फलद्रूप होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर 100 पटीने प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या पर्वकाळावर सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात आणि वाण देतात. हे वाण देणे म्हणजे जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांनी शरण जाणे. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. तर हे सात्विक वाण दिल्याने काय लाभ होतात? सात्विक वाण दिल्यामुळे ईश्वराशी अनुसंधान साधले जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळते. सात्विक वाण देणे हा धर्मप्रसारच असून त्यामुळे ईश्वरी कृपा प्राप्त होते.
आजकाल अधार्मिक वस्तूंचे वाण देण्याची चुकीची प्रथा पडली आहे. या वस्तूपेक्षा सौभाग्याच्या वस्तू, उदबत्ती, उटणे, धार्मिक ग्रंथ, पोथ्या, देवतांची चित्रे, अध्यात्मविषयक इत्यादी अध्यात्माला पूरक अशा वस्तूचे वाण द्यावे. मकर संक्रांत म्हटली की तिळगुळ हे असतंच. प्रत्येक जण तिळगुळाचा आस्वाद घेत असतो. तर ह्या तिळगुळाचे काय महत्त्व आहे? तीळ हा सत्वलहरी ग्रहण आणि प्रक्षेपण करतो. तिळगुळाचे सेवन केल्याने अंतर्शुद्धी होऊन साधना चांगली होते. इतरांना तिळगुळ देण्यापूर्वी देवासमोर ठेवल्याने त्यातील शक्ती चैतन्य टिकून राहते. समोरच्याला दिल्यावर त्याच्यातील प्रेमभाव आणि सकारात्मकता वाढते. मकर संक्रांतीच्या पर्वावर सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. तर हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांत ते रथसप्तमी ह्या कालावधीत केला जातो. मकर संक्रांतीला ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्व लहरी अधिक असतात. अशा पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे हे लाभदायक असते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील श्री दुर्गा देवीची अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्यरत असते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारे उपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून जीवावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वरप्राप्तीचा जीवाचा भाव वाढवण्यास सहाय्य होते. हळद कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गा देवीची अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे. सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकवाच्या दरम्यान जे पंचोपचार करतात म्हणजे की हळद कुंकू लावणे, अत्तर लावणे, गुलाब पाणी शिंपडणे, ओटी भरणे, वाण देणे, तर याचे काय महत्त्व आहे ते बघूया. हळद कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गा देवीची अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे. अत्तर लावणे म्हणजे अत्तरातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधकणामुळे देवतेचे तत्व प्रसन्न होऊन जीवासाठी अल्प कालावधीत कार्य करते. कडे देवतेचे तत्व आकृष्ट झाल्याने ते जीवासाठी व्यापक रूपात म्हणजेच आवश्यक त्या उपरूपात कार्य करते. गुलाब पाणी शिंपडणे. गुलाब पाण्यातून प्रक्षेपित होणाऱ्या आपतत्वाशी संबंधित सुगंधित लहरीमुळे वायुमंडलातील देवतेच्या लहरी कार्यरत होतात आणि आपोआपच वातावरण शुद्धी होते. वातावरणातील त्रासदायक स्पंदने दूर झाल्यामुळे कार्यरत झालेल्या देवतेच्या सगुण तत्वाचा लाभ अधिक मिळतो. ओटी भरण्याचे महत्त्व. ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गादेवीच्या इच्छाशक्तीला आवाहन करणे. श्री दुर्गादेवी इच्छाशक्ती तिच्या ओटीपोटात संपुटित आहे. ओटी भरणे म्हणजे तिच्यातील इच्छाशक्तीला आवाहन करून शरण जाणे. श्रद्धेने ओटी भरल्याने जीवाची इच्छा पूर्ण होते. देवतेच्या कार्यरत इच्छाशक्तीतून देवतेची कृपा लवकर संपादन करता येते. ओटी भरणे म्हणजेच श्री दुर्गा देवीची निर्मितीची किंवा कार्य करण्याची इच्छा प्रबळ करणे. सुवासिनी स्त्रिया जे वाण देतात ते वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवतत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वस्त्राच्या आसक्तीचाही त्याग करणे. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. म्हणजेच दान सत्कारणी लागते. तर हे हळदी कुंकाचं मकर संक्रांतीनिमित्त जे हळदी कुंकू करतात ते रथसप्तमीपर्यंतच का करावे? रथसप्तमीपर्यंतचा काळ हा तेजाला पुष्टी देणारा असल्याने या काळापर्यंत हळदी कुंकू केले जाते. त्यानंतर हळूहळू तेजाचे प्राबल्य न्यून होऊ लागते. त्यामुळे विधीतून मिळणाऱ्या पुण्यदर्शक फलप्राप्तीचे प्रमाणही न्यून होते. तर मकर संक्रांतीला सुगड्याने वाण कसे द्यायचे? मकर संक्रांतीच्या सणाला सुगडं लागतात. सुगडं म्हणजे छोटे मातीचे मडके. सुगडांना हळदी कुंकवाचे बोटे लावून दोरा गुंडाळतात. सुगडामध्ये गाजर, बोरे, उसाची पेरे, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, हळदी कुंकू इत्यादी भरतात आणि रांगोळी काढून पाट मांडून त्यावर 5 सुगडं ठेवतात. त्याचे पूजन करतात. 3 सुगडं सवाष्णींना दान देतात आणि एक सुगडं तुळशीला आणि एक स्वतःकरिता ठेवतात. तर मुलाचं बोर नाणं कसं करावं? मूल जन्माला आल्यानंतर प्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी आप्तेष्टांच्या मुलांना किंवा शेजारच्या पाजारच्या मुलांना बोलावून हा समारंभ करतात. त्यासाठी मुलाला झबले शिवतात, त्यावर खडी काढतात किंवा हलव्याचे दाणे बसवतात. मुलाच्या अंगावर हलव्याचे दागिने घालतात. प्रथम औक्षण करून मुलाच्या मस्तकावर बोरे, उसाचे करवे, भुईमुगाच्या शेंगा व चुरमुरे हे सर्व पदार्थ एकत्र करून ओततात. यालाच बोर नाणं म्हणतात. मुले खाली पडलेले हे पदार्थ वेचून खातात. मग सुवासिनींना हळदी कुंकू देतात.
बोर नाणं घातल्याने मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही व त्याचे आरोग्य चांगले राहते असे समज आहे. हा संस्कार मुख्यतः महाराष्ट्रात प्रचलित आहे. मकर संक्रांत हा सण सूर्याचा सण म्हणजे सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून उत्तरायण चालू होते. सूर्याच्या ह्या उत्सवाला संक्रांत असे म्हणतात. कर्क संक्रांतीनंतर सूर्य दक्षिणेकडे जातो आणि पृथ्वी सूर्याच्या जवळ म्हणजे खाली जाते, यालाच दक्षिणायन असे म्हणतात. मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरेकडे जातो आणि पृथ्वी सूर्यापासून दूर म्हणजे वर जाते, यालाच उत्तरायण असे म्हणतात. कोणत्याही ग्रहमालेतील कोणत्याही ग्रहाचे मध्यबिंदूकडे जाणे म्हणजे खाली जाणे आणि मध्यबिंदूपासून लांब जाणे म्हणजे वर जाणे. कर्कवृत्ताकडून मकरवृत्ताकडे जाणे म्हणजे वरून खाली जाणे आणि मकरवृत्ताकडून कर्कवृत्ताकडे जाणे म्हणजे खालून वर जाणे. मकर संक्रांत म्हणजे खालून वर चढण्याचा उत्सव म्हणून तो महत्त्वाचा मानला आहे. पृथ्वीच्या सूर्याजवळ आणि सूर्यापासून दूर जाण्याचा जसा सूर्यावर काहीच परिणाम होत नाही, तसेच मानवाने त्याच्या जीवनात येणाऱ्या चढ उताराकडे, सुखदुःखाकडे समत्व दृष्टीने साक्षीभावाने पाहायला हवे, असाच संदेश ही मकर संक्रांत आपल्याला देत असते. सूर्यदेवाने जास्तीत जास्त उष्णता देऊन पृथ्वीवरील बर्फ वितळण्यासाठी साधना चालू केली. त्यावेळी रथाला असलेल्या घोड्यांना सूर्यदेवाची उष्णता सहन न झाल्याने त्यांना तहान लागली. तेव्हा सूर्यदेवाने मातीच्या मडक्यातून पृथ्वीवरचे पाणी खेचून घोड्यांना प्यायला दिले. म्हणून संक्रांतीच्या वेळी घोड्यांना पाणी पाजलेल्या मडक्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मातीची मडकी पूजनाची प्रथा चालू झाली. रथसप्तमीच्या दिवसापर्यंत सुवासिनी हळदी कुंकवाच्या निमित्ताने या पूजलेल्या मडक्याचे वाण एकमेकींना भेट म्हणून देतात. याला काळच साक्षी आहे. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसात मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे करिदिन. करिदिन वाईट का मानला जातो? करिदिना दिवशी ब्रह्मांडात तमोगुणी लहरीचे आधिक्य वाढण्यास आरंभ होतो. हे आधिक्य तत्वस्वरूपी वाढत असताना या भरीत वायुमंडलात केल्या जाणाऱ्या कृतीत रज तमात्मक लहरीच्या निर्मितीला पुष्टी देणाऱ्या असतात. संक्रांतीच्या दिवशी रज सत्वातील सत्वलहरीचे प्रमाण करिदिना दिवशी न्यून होण्यास आरंभ झाल्याने तमोगुणाचे प्राबल्य सूक्ष्म रूपात वाढण्यास प्रारंभ होऊ लागतो. हा काळ वाईट शक्तीच्या निर्मितीजन्य हालचालीसह पोषक असल्याने तो वाईट समजला जातो. आशा करते की माहिती तुम्हाला नक्की आवडेल आणि माहिती आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.